नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे परीक्षेमध्ये बघा विचारले जाऊ शकतात. मित्रांनो, आजचा पार्ट असणार आहे आपला 187वा. या पार्टमध्ये आपण 18 आणि 19 नोव्हेंबर 2024 या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत जे पोलीस भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे जीकेचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न इथे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिला कोणता आहे बघा, तर सिंगापूर ओपन स्नूकर 2024चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? आता पर्याय पाहिले बघा आपण, तर डी गुकेश, आर प्रज्ञानंद आणि रोहन बोपन्ना. रोहन बोपन्ना हे टेनिसपटू आहेत. डी गुकेश आणि आर प्रज्ञानंद हे बुद्धिबळ या खेळाशी ते संबंधित आहेत. तर राहिला ऑप्शन कुठला, तर पंकज अडवाणी. योग्य उत्तर असणार आपलं पंकज अडवाणी. तर सिंगापूर ओपन स्नूकर 2024चे विजेतेपद हे पंकज अडवाणी यांनी पटकावले असून तसेच बघा IBSE world billiards championship 2024चे विजेतेपद देखील बघा पंकज अडवाणी यांनीच बघा पटकावलेले आहे. दोन प्रश्न इथे महत्त्वाचे आपले कव्हर होऊन गेलेले. कुठकुठले तर सिंगापूर ओपन स्नूकर 2024चे विजेतेपद आणि तसेच IBSE world billiards championship 2024 या दोन्हींचे विजेतेपद हे पंकज अडवाणी यांनी बघा पटकावलेले आहे. दुसरा प्रश्न तेवढाच IMP, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. अतिशय IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. भरपूर बघा ज्या काही मिस होतात बघा, तर त्यावरील प्रश्न हे परीक्षेमध्ये 100% विचारले जाऊ शकतात. त्यासाठी आता हा महत्त्वाचा प्रश्न आहे जो स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर नुकताच प्रश्न आहे बघा, 73व्या मिस युनिव्हर्स स्पर्धा 2024चा किताबा हा खालीलपैकी कोणी जिंकला आहे किंवा कोणी पटकावलेला आहे? तर पर्याय ब व्हिक्टोरिया कजेर. व्हिक्टोरिया कजेर यांनी 73व्या मिस युनिव्हर्स स्पर्धा 2024चा किताब हा जिंकलेला आहे. 2024चा आहे व्हिक्टोरिया कजेर. तर 2023चा मिस युनिव्हर्सचा किताब हा कोणी जिंकला होता? तर शेन्निस पॅलासिओस. सेन्निस पॅलासिओस यांनी 2023चा मिस युनिव्हर्सचा किताब जिंकला होता. 2022चा आर्बोनी गॅब्रियल आणि 2021चा आपल्या हरनाज संधू, भारतीय हरनाज संधू यांनी 2021चा जिंकला होता. 21, 22, 23, 24 सर्व आपण कव्हर केलेले आहेत. 21चा जिंकला होता हरनाज संधू, 22चा जिंकला होता आर्बोनी गॅब्रियल, 23चा जिंकला होता शेन्निस पॅलासिओस आणि आता 24चा जिंकलेला आहे व्हिक्टोरिया कजेर यांनी. जर आपण पर्याय पाहिले तर क्रिस्टिना पिस्कोवा कोण आहे? तर ते आहेत बघा यंदाच्या मिस वर्ल्ड. यंदाच्या मिस वर्ल्ड कोण बनलेले आहेत? तर क्रिस्टिना पिस्कोवा. रिया सिंगा कोण आहेत? तर रिया सिंगा या आहेत बघा Miss Universe India. Miss Universe इंडियाच्या विजेत्या आहेत बघा रिया सिंगा. ध्रुवी पटेल आहेत मिस इंडिया वर्ल्ड वाईडचे विजेते आहेत ध्रुवी पटेल. आता इथे संबंध आलेला आहे मिस युनिव्हर्सचा, तर आपल्या भारताने आतापर्यंत आपल्या भारतातील किती मिस युनिव्हर्स विजेते आहेत? तर बघा 3 आहेत. कोणकोणते आहेत ते? तर बघा पहिल्या ज्या आहेत मिस युनिव्हर्स विजेतेपद पटकावणाऱ्या पहिल्या भारतीय कोण आहेत? तर सुष्मिता सेन. सुष्मिता सेन यांनी बघा 1994 साली विजेतेपद पटकावले होते मिस युनिव्हर्सचे. कोणत्या वर्षी? तर 1994 साली, 1994. त्यानंतर दुसरे आहेत लारा दत्ता ज्यांनी 2000 साली पटकावले होते आणि तिसऱ्यात हरनाज संधू यांनी 2021 साली पटकावले होते. आता याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर 1992 साली, सॉरी 1952 साली, 1952 साली या मिस युनिव्हर्स स्पर्धेची सुरुवात झाली होती आणि त्यावेळी पहिल्या विजेत्या होत्या बघा आर्मी कुसेला. आर्मी कुसेला या पहिल्या विजेता होत्या मिस युनिव्हर्स स्पर्धेच्या. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. नायजेरिया या देशाच्या सर्वोच्च पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? याचं उत्तर सांगण्या अगोदर हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. 100% पोलीस भरतीमध्ये हा दिसला तुम्हाला बघा 100%. तर पहिला प्रश्न काय आहे तो पाहूया. नायजेरिया या देशाच्या सर्वोच्च पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा नायजेरिया या देशाच्या सर्वोच्च पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले. तसेच बघा डोमिनिका हा जो काही देश आहे बघा, तर हा देश देखील त्याचा सर्वोच्च पुरस्कार आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करणार आहे. त्यापूर्वी जो काही नायजेरिया देश आहे बघा, दक्षिण आफ्रिकेतील हा देश आहे आणि हा या देशाने सर्वोच्च पुरस्काराने आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा सन्मानित केलेले आहे. यांचा कितवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार असणार आहे हा? तर बघा 17वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा त्यांचा आहे बघा. नायजेरिया देशाने जो काही प्रदान केलेला आहे तो त्यांचा 17वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. आता हा जो काही पुरस्कार आहे त्याचं नाव काय आहे? तर नाव आहे बघा Grand Commander of the Order of the Niger. Grand Commander of the Order of the Niger हा जो काही पुरस्कार आहे तो नायजेरिया देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि तो आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आता हा पुरस्कार प्राप्त करणारे नरेंद्र मोदी हे दुसरे परदेशी व्यक्ती ठरलेले आहेत. कितवे? तर दुसरे व्यक्ती ठरलेले आहेत. आता पहिले परदेशी व्यक्ती कोण होते? तर राणी एलिझाबेथ. मित्रांनो, मी जे काही एक्स्ट्रा माहिती सांगते बघा ती वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. सर्व माहिती जी काही मी काढतो ती सर्व अतिशय महत्त्वाची असते, कारण प्रश्न हा कुठल्याही विषयावर आणि कोणत्याही थराचा विचारला जाऊ शकतो. त्यासाठी बघा एक्स्ट्रा माहिती ही अतिशय महत्त्वाची आहे आणि ती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. जर विचारलं नायजेरिया देशाचे पहिले परदेशी व्यक्ती कोण ज्यांनी नायजेरियाचा सर्वोच्च पुरस्कार जिंकला आहे, तर त्या आहेत बघा राणी एलिझाबेथ. आणि दुसरे परदेशी व्यक्ती कोण? तर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी, ज्यांना बघा नायजेरिया या देशाचा सर्वोच्च पुरस्कार Grand Commander of the Order of the Niger हा जो काही पुरस्कार आहे हा मिळवणारे ते दुसरे परदेशी व्यक्ती ठरलेले आहेत. त्यांचा कितवा पुरस्कार आहे आंतरराष्ट्रीय? तर 17वा पुरस्कार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारतीय जनता पार्टीने पहिले व्हॉट्सअप प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर नुकतंच पहिले व्हॉट्सअप प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली बघा, ज्याचं नाव आहे पर्याय क रामकुमार चौरसिया. भोपाळमध्ये ते राहतात बघा, भोपाळमध्ये. आणि यांची भारतीय जनता पार्टीने पहिले व्हॉट्सअप प्रमुख म्हणून नियुक्ती केलेली आहे. आता कोणत्या राज्यामध्ये असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर MP म्हणजेच मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेशचे व्हॉट्सअप प्रमुख म्हणून रामकुमार चौरसिया यांची बघा नियुक्ती केलेली आहे. कोणी? तर भारतीय जनता पार्टीने. आता संबंध आलेला आहे बीजेपीचा, तर भारतीय जनता पार्टीची स्थापना किंवा त्याचे संस्थापक कोण आहे? तर अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांनी त्याची स्थापना केली होती. कोणत्या वर्षी? तर 1980 साली. 1980 साली त्याची स्थापना केली होती, ज्याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आता सध्याचे अध्यक्ष कोण आहेत बीजेपीचे? तर बीजेपीचे सध्याचे अध्यक्ष आहेत JP Nadda, हे बीजेपीचे सध्याचे अध्यक्ष आहेत. आणि जगातील सर्वात मोठा जर पक्ष पाहिला तर आपला भारतीय जनता पार्टी हाच आहे बघा, लोकप्रिय पक्ष. पुढचा पाचवा प्रश्न आहे, हा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. क्रिस इव्हान्स हा पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त कोणत्या देशाने नेमला आहे? प्रश्न IMP ह्याला देखील स्टार मार्क करून ठेवा. तर क्रिस इव्हान्स हा पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त कोणत्या देशाने नेमला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलिया या देशाने बघा क्रिस इव्हान्स हा पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नुकतंच नेमला आहे. आता ऑस्ट्रेलियाचा संबंध आलेला आहे, तर ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान आहेत अँथनी अल्बानीज. अँथनी अल्बानीज हे ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान आहेत. त्यानंतर महत्त्वाचा एक पॉईंट सांगतो जो विचारला जाऊ शकतो कदाचित, तर तो प्रश्न काय आहे बघा, तर 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया वापरावर बंदी आणणारा देश कोणता? प्रश्न विचारला जाऊ शकतो, एक्स्ट्रा माहिती म्हणून आपण इथे कव्हर केलेला आहे. तर 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया वापरावर बंदी आणणारा देश हा बघा ऑस्ट्रेलिया आहे. नुकतंच एक कायदा आणला बघा ऑस्ट्रेलियाने आणि ज्यामध्ये 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी हा कायदा आणलेला आहे ऑस्ट्रेलियाने आणि याला भरपूर चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. आता ऑस्ट्रेलियाची राजधानी काय आहे तर बघा कॅनबेरा. भरपूर बघा देश आणि त्याच्या राजधान्या विचारले जाऊ शकतात, त्यासाठी कॅनबेरा ही बघा ऑस्ट्रेलियाची राजधानी. आता अमेरिकेची राजधानी कोणती आहे तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, एका वर्षात 3 T20 आंतरराष्ट्रीय शतक ठोकणारा पहिला फलंदाज कोण ठरला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, संजू सॅमसन. तर संजू सॅमसन हा एका वर्षात 3 T20 आंतरराष्ट्रीय शतक ठोकणारा पहिला फलंदाज बनलेला जो जगातील असणार आहे. त्यानंतर दुसराच महत्त्वाचा पॉईंट देखील त्यांच्याच रिलेटेड आहे. आता T20 मध्ये सलग 2 सामन्यात 2 शतक झळकावणारा, सलग 2 सामन्यात 2 शतके झळकावणारा पहिला भारतीय फलंदाज कोण ठरला आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे संजू सॅमसन. एका वर्षात 3 आंतरराष्ट्रीय शतक तसेच 2 सलग सामन्यात 2 शतक झळकावणारा पहिला फलंदाज कोण? तर संजू सॅमसन. आणि सलग 2 सामन्यात 2 शतक झळकावणारा दुसरा फलंदाज विचारला तर तिलक वर्मा हा दुसरा फलंदाज आहे, पहिला आहे संजू सॅमसन. त्यानंतर T20 मध्ये सर्वाधिक शतक कोणी मारले आहेत भारतासाठी? तर रोहित शर्मा. रोहित शर्मा यांनी बघा सर्वाधिक 5 शतके मारलेले ज्यांनी T20 मध्ये. पुढचा सातवा प्रश्न आहे, अमेरिका देशाचे उपराष्ट्राध्यक्ष खालीलपैकी कोण बनलेले आहेत? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, पर्याय अ JD Vance. JD Vance हे बघा अमेरिका देशाचे उपराष्ट्राध्यक्ष बनले आहेत. आता उपराष्ट्राध्यक्ष JD Vance बनलेले आहेत, तर राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहेत? तर डोनाल्ड ट्रम्प, ज्यांना टोपण नावाने तात्या म्हणून ओळखले जाते. बघा तात्या मस्तीचा भाग नाही, परंतु त्यांना तात्या नावाने आपल्या भारतात तरी ओळखले जाते. एक आठवणीत राहण्यासाठी बघा तात्या हे नाव तुम्ही लक्षात ठेवू शकता, कारण अशी नावे लवकर लक्षात राहतात. आणि डोनाल्ड ट्रम्प ज्यांना भारतामध्ये टोपण नावाने तात्या या नावाने ओळखले जाते आणि ते अमेरिका देशाचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. यामध्ये कोणीही मस्तीचा भाग घेऊ नये, एक लक्षात राहण्यासाठी मी फक्त सांगितलं की तात्या हे नाव लक्षात ठेवा, जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. आता क्रिस्ती नोएम कोण आहेत?
तर क्रिस्ती नोएम हे बघा राष्ट्रीय सुरक्षा सचिव बनले आहेत. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सचिव कोण बनले आहेत? तर क्रिस्ती नोएम. त्यानंतर पीट हेगसेथ हे बघा संरक्षण सचिव बनले आहेत अमेरिकेचे संरक्षण सचिव. त्यानंतर विवेक रामास्वामी यांच्यावर कोणती जबाबदारी सोपवलेली आहे? तर अमेरिकन कार्यक्षमता विभागाची जबाबदारी हे भारतीय वंशाचे विवेक रामास्वामी यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. आता इथे तुमच्यासाठी प्रश्न देतो, अमेरिका देशाचे कितवे राष्ट्राध्यक्ष बनल्यात डोनाल्ड ट्रम्प? अमेरिका देशाचे पहिले राष्ट्राध्यक्ष होते जॉर्ज वॉशिंग्टन हे पहिले राष्ट्राध्यक्ष असून डोनाल्ड ट्रम्प हे कितवे राष्ट्राध्यक्ष आहेत? याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारताच्या लांब पल्ल्याच्या हायपरसॉनिक मिसाईलचे प्रक्षेपण DRDOने कोणत्या ठिकाणाहून केले? तर योग्य उत्तर पर्याय ड, ओडिसा राज्याच्या किनारपट्टीवरून बघा हायपरसॉनिक मिसाईल प्रक्षेपण DRDOने नुकतंच केलेलं आहे, जे भारताच्या लांब पल्ल्याचे हायपरसॉनिक मिसाईल आहे. बघा कोणत्या ठिकाणाहून? तर ओडिसा किनारपट्टीवरून. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. आता DRDO संबंधी प्रश्न आहे, तर DRDOचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे? तर समीर वी कामत हे अध्यक्ष असून 1958 साली DRDOची स्थापना झाली होती. डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन असा फुल फॉर्म आहे बघा DRDOचा. पुढचा नवा प्रश्न आहे, कोणता टेनिसपटू ATP final 2024चा स्पर्धेचा विजेता ठरला आहे? तर पर्याय ड जॅनिक सिन्नर. जवळपास 2024 हे यांचेच वर्ष ठरलेले बघा जॅनिक सिन्नर यांचे, कारण तीन तीन महत्त्वाचे विजेतेपद यांनी पटकावलेले आहे. तर ATP final 2024चा विजेता कोण ठरला आहे? तर जॅनिक सिन्नर. तसेच बघा US open 2024 आणि ऑस्ट्रेलियन ओपन 2024 या दोघांचे विजेतेपद हे जॅनिक सिन्नर यांनीच पटकावलेले आहे. आता कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर तो आहे बघा इटली या देशाचा खेळाडू, इटली या देशाचा खेळाडू आहे जॅनिक सिन्नर. यांनी US open 2024, Australian open 2024 आणि ATP final 2024 या तीन महत्त्वाच्या स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे. आता सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेता कोण आहे? तर नोवाक जोकोविच हा सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेता आहे आणि याने बघा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक जिंकले होते. बघा सुवर्ण पदक, हा देखील प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे. कोणते पदक जिंकले होते? तर सुवर्ण पदक जिंकले होते नोवाक जोकोविचने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये. कोणत्या देशाचा खेळाडू? तर सर्बिया या देशाचा खेळाडू असून कार्लोस अल्काराज हा स्पेन या देशाचा खेळाडू आहे.
पुढचा 10वा प्रश्न आहे, जगातील पहिले हाय अल्टिट्यूड पॅरास्पोर्ट्स सेंटर कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ लेह लद्दाख या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढचा 11वा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. जवळपास सर्व 16चे 16 प्रश्न आपण इथे टॉप घेतलेले बघा, जे विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. तर प्रश्न काय आहे 11वा, कोणत्या अभयारण्याला टायगर रिझर्व्ह म्हणून घोषित करण्यात आलेले आहे, ज्याला आपण मराठीत म्हणतो व्याघ्र प्रकल्प, ज्याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती व्याघ्र प्रकल्पाची? तर 1973 साली सुरुवात झाली होती बघा व्याघ्र प्रकल्पाची. आता कोणत्या अभयारण्याला टायगर रिझर्व्ह म्हणून घोषित करण्यात आलेल्या खालीलपैकी? तर योग्य उत्तर पर्याय ड गुरु घासीदास तमोर पिंगल अभयारण्य, जे बघा छत्तीसगड राज्यामध्ये आहे. गुरु घासीदास तमोर पिंगल अभयारण्य जे छत्तीसगड राज्यामध्ये आहे आणि या अभयारण्याला टायगर रिझर्व्ह म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आता कितवे? तर बघा 57वे. हा महत्त्वाचा टॉपिक आहे बघा. भारतामध्ये किती टायगर रिझर्व्ह झालेले आहेत? तर 57 झालेले आहेत. 57वे कोणते? तर गुरु घासीदास तमोर पिंगल अभयारण्य हे 57वे टायगर रिझर्व्ह म्हणून बघा घोषित करण्यात आलेले आहे. प्रश्न IMP जवळपास विचारला जाऊ शकतो. आता 57वे गुरु घासीदास आहे, तर 56वे कोणते आहे? तर बघा पर्याय क 56वे आहे, कैमूर वन्यजीव अभयारण्य 56वे आहे. त्यानंतर 55 कोणते आहे? तर ढोलपुरी करोली वन्यजीव अभयारण्य हे 55वे आहे. आणि 54वे आहे बघा राणी दुर्गावती वन्यजीव अभयारण्य, राणी दुर्गावती वन्यजीव अभयारण्य 54वे. आता राज्य लक्षात ठेवायचे आहेत. आता मी इथे राज्य तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. ढोलपूर करोली, राणी दुर्गावती आणि कैमूर वन्यजीव या तिन्ही जे काही अभयारण्य आहेत बघा यांची राज्ये तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहेत. गुरु घासीदास तर मी सांगितलं छत्तीसगड राज्याचं आहे आणि जे 57वे व्याघ्र प्रकल्प ठरलेले आहे. आता इथे जर महाराष्ट्राचा विचार केला, प्रश्न काही विचारला जाऊ शकतो, तर महाराष्ट्र जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बघा 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. आता ते कोणकोणते आहेत ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर महाराष्ट्रामधील बघा ताडोबा, पेंच, मेळघाट, सह्याद्री, नवेगाव, नागझिरा आणि बोर. पुन्हा एकदा सांगतो, ताडोबा, पेंच, मेळघाट, सह्याद्री, नवेगाव, नागझिरा आणि बोर अशी 6 महत्त्वाची व्याघ्र प्रकल्प ही महाराष्ट्रामध्ये आहेत.
पुढचा 12वा प्रश्न आहे, 19वी G20 शिखर परिषद 2024 कोणत्या देशाच्या अध्यक्षतेखाली पार पडत आहे? तर पर्याय क रिओ डी जेनेरो ब्राझील या ठिकाणी बघा 19वी G20 शिखर परिषद 2024 ही पार पडत आहे. 18वी कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर आपल्या भारतामध्ये पार पडली होती. वासुदेव कुटुंबकम अशी त्याची थीम होती बघा 18व्या G20 शिखर परिषदेची आपल्या भारतात पार पडली होती. आता इटलीमध्ये 50वी G7 शिखर परिषद पार पडत आहे. 50वी G7 शिखर परिषद कोणत्या ठिकाणी? तर इटली या ठिकाणी बघा 50वी, ज्याचे पंतप्रधान आहेत जॉर्जिया मेलोनी आणि ब्राझीलचे कोण आहेत? तर लुला दा सिल्वा. फ्रान्सचे कोण बनले आहेत? तर मिशेल बर्नियर. भारताचे तर तुम्हाला माहिती आहेत नरेंद्र मोदी. 13वा प्रश्न आहे, हरिणी अमरसूर्या यांची कोणत्या देशाच्या तिसऱ्या महिला पंतप्रधानपदी नुकतंच निवड झाली? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड श्रीलंका. अनुरा कुमार दिसनायके यांनी बघा पंतप्रधानपदाची शपथ दिली आहे. कोणाला? तर हरिणी अमरसूर्या या तिसऱ्या महिला बनल्या आहेत बघा श्रीलंका देशाच्या. पहिल्या महिला पंतप्रधान कोण आहेत? जगातील जरी विचारलं आणि श्रीलंकेचे जरी विचारलं तर उत्तर एकच आहे, तर सिरिमाओ भंडारनायके. राष्ट्रपती कोण आहेत? अनुरा कुमार दिसनायके हे श्रीलंकेचे सध्याचे राष्ट्रपती आहेत बघा. पहिल्या महिला पंतप्रधान कोण आहेत जगातील? तर सिरिमाओ भंडारनायके ह्या जगातील पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. कोणत्या देशाच्या आहेत? तर श्रीलंकेच्या आहेत. पुढचा 14वा प्रश्न आहे, दुबई स्पोर्ट्स काउन्सिल स्पोर्ट्स अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय क, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच हरभजन सिंग आणि सानिया मिर्झा. आता हरभजन सिंग हे क्रिकेट खेळाशी संबंधित होते, तर सानिया मिर्झा हे कशाशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मी असे गुगली प्रश्न टाकतो ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे आणि ते उत्तर तुम्ही देत चला, कारण त्यामध्ये बघा तुमचा अभ्यास होऊन जातो. तर पर्याय अ हरभजन सिंग आणि पर्याय ब सानिया मिर्झा हे दुबई स्पोर्ट्स काउन्सिल स्पोर्ट्स अँबॅसेडरपदी बघा नियुक्त झालेले आहेत. पुढचा 15वा प्रश्न आहे, कोणत्या देशाने भारताला 1400 पेक्षा अधिक प्राचीन वस्तू परत केलेल्या आहेत? तर पर्याय ब अमेरिका. तर अमेरिका देशाचे नुकतंच राष्ट्राध्यक्ष बदलले बघा, डोनाल्ड ट्रम्प हे बनले, जो बायडन आता सध्या नाहीत, तर डोनाल्ड ट्रम्प हे बघा कमला हॅरिस यांना हरवत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत आणि ते बनतात बघा 1400 पेक्षा जास्त प्राचीन वस्तू ह्या भारताला बघा त्यांनी परत केलेल्या आहेत.
पुढचा 16वा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर UK Leeds International Film Festival सर्वोत्कृष्ट फिल्मचा पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय फिल्म कोणती ठरली आहे? तर पर्याय ब the fable किंवा फॅबल. तर हा जो काही चित्रपट आहे बघा किंवा मूवी आहे किंवा फिल्म आहे, तर याला बघा UKच्या लीड्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये बघा सर्वोत्कृष्ट फिल्मचा पुरस्कार हा प्राप्त झालेला असून याचे दिग्दर्शक आहेत बघा राम रेड्डी. राम रेड्डी महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, हा देखील विचारला जाऊ शकतो. तर राम रेड्डी दिग्दर्शित the fable या चित्रपटाला बघा UKच्या लीड्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये बघा सर्वोत्कृष्ट फिल्मचा पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू होण्याचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.